नमस्कार, ApulkiVivahSansthet आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचा विषय आहे घटस्फोटित मुला मुलींची लग्ने आणि त्या लग्नासंदर्भात ते सविस्तर असं विवेचन करणार आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
घटस्फोटित मुलगी असन किंवा मुलगा असन सर, घटस्फोट आहे तर त्यांच्या प्रथम मागण्या काय असतात?
घटस्फोटित म्हणजे पूर्ण दुखावलेली असतात. एक तर त्याला मुलीने फसवलेलं असतं किंवा तिला मुलांनी फसवलेलं असतं किंवा वैचारिक पातळी जुळलेली नसते, त्याच्यामुळे त्यांचा घटस्फोट होतो.
हम्म. हम्म. हा. हम्म.
पण घटस्फोटितमध्ये तो एक मोठा प्रॉब्लेम असा आहे की मुलगी मागताना की तो व्यवस्थित असावा, सेटल असावा अशी अपेक्षा ठेवते, सुंदर असावा आणि तिचं होणारं अपत्य, असणारं अपत्य सांभाळण्याची तिची इच्छा असते, त्यांनी सांभाळावं.
हम्म. हा हा. हम्म. हा हा हा.
म्हणजे विदाऊट अपत्याची शक्यतो घटस्फोट मुलगी एखादी असते, नसेल फारच असतील असं नाही आहे, पण जास्त अपत्यवाल्याच असतात आणि अपत्यासहित त्यांना जायचं असतं दुसरं लग्न करून.
हम्म. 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 हम्म.
आणि तिची अपेक्षा असते की बुवा माझ्या मुलीला मुलाला सांभाळावं, प्रेम द्यावं बापाचं, माया द्यावी आणि कमवता अपेक्षित असतो, कारण पहिला नवरा कमवता नसतो म्हणून ती कमवत्याची अपेक्षा ठेवते.
हम्म. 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 हम्म.
आणि तसं जर पाहिलं तर कमवता ही भूमिका तिने ठेवू नये, कमवायला पाहिजे, प्रपंचाला लागतं तेवढं त्यांनी कमवायला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा जास्त जर मागणी असेल तर ते लग्न ठरणारच नाही आहे.
हम्म. बरोबर. घटस्फोटित विवाह जुळवण्याचं काम कसं जातं? अवघड जातं का सोपं जातं आपल्या या संस्थेतून?
किंवा संस्थेत कठीण पण जात नाही आणि सोपंही जात नाही.
हा.
म्हणजे कठीण का जात नाही आहे तर आपण काउन्सिलिंग करतो, मुलीला करतो, मुलाला करतो, त्यांना समजून सांगितलं जातं की बाबा तुम्ही घटस्फोटित आहात, तुमचं एक तर पहिलं लग्न झालेलं आहे, पहिलं लग्न झालेलं असताना तुमची लग्न दुसरे लग्न करण्याची इच्छा का निर्माण झाली?
हम्म. हम्म. हा हा.
तर त्यांचं असं मत असतं की जोडीदार असावा, मग जोडीदारासाठी अपेक्षा नसाव्यात.
बरोबर.
मी दोघांना तेच सांगतो की मुलाला सांगतो की बाबा तू जर अपेक्षा ठेवल्या तर तू कशा करता लग्न करतोस, काय उपयोग आहे का? अपेक्षांचा डोंगर घेऊन घटस्फोटीमध्ये येणार असेल तर ते कठीण आहे.
हा.
मुलीलाही तेच सांगतो, कारण तसं मिळत नाही आहे त्या अपेक्षाप्रमाणे. तिला असतो लाखभर पगारवाला पाहिजे असतो, माझ्या मुलीला सांभाळणारा पाहिजे असतो, वेल सेटल हवा असतो, त्याला सुंदर मुलगी हवी असते, विदाऊट अपत्यवाली मुलगी हवी असते, पण ते जुळत नाही ना, म्हणून त्यांना हा अवघड पण
हम्म. हम्म. हा हा. म्हणजे हे काम कुठंतरी अवघड जातं का? ApulakiVivahSansthaला अवघड जातं का सोपं जातं?
अवघडही जात नाही, सोपं जात नाही. मग त्यांना काउन्सिलिंग केलं, त्यांना जर समजून सांगितलं, काही विचार ते त्यांच्या मनाचे बदल करण्याचा प्रयत्न करतो, ते जर बदल झाले तर घडून जातात, लग्न घडतात.
हम्म. हम्म. हा.
फार सोपं पण नसतं, फार अवघड पण नसतं, कारण त्यांना मध्यमार्ग काढावा लागतो, कारण दोन्ही अटीतटीच्या शर्तात असतात.
हम्म.
कारण घटस्फोट म्हणजे दोन बैल विरुद्ध दिशेला चालणारी असतात, तसे हे विरुद्ध दिशेला गेले असतात.
हं, हं, हं.
परत पुरुषाजवळ किंवा परत स्त्रीजवळ जाताना ते माझ्या पहिल्या बायकोने असं केलंय, हिने असं करू नये, असं त्याच्या मनात खेळत असतं किंवा तिच्या मनात खेळत असतं की माझ्या पहिल्या नवऱ्याने मला असा त्रास दिलाय, दारू प्याला, दारू पिणार नसावा, कमवत नव्हता, कमवता पाहिजे, असं तिचं मनात असतं.
हं, हं, हं.
आणि माझ्या मुलाला घेऊन संसार करणारा असतो. कारण आज परिस्थिती काय आहे, त्यांचंही दोघांचंही काही चुकत नाही आहे.
बरोबर.
तिलाही समजून सांगावं लागतं, तिच्याकडे एक मुलगा आहे आणि त्याचा एक मुलगा आहे. सरासरी आजच्या भविष्यात आजचा जर विचार केला सरासरी तर एका माणसाचा खर्च मंथली 12,000 रुपये येतो.
हं. अरे बापरे!
महिन्याचा खर्च 12,000 रुपये असतो. मग तिचे एक अपत्य, मुलगी मुलगा जे काय असेल ती 12 दुणे 24 आणि त्याचे एखादं असेल तर 48,000 होतात. मग 48,000पेक्षा तिची अपेक्षा थोडीशी जास्त असावी, त्यात काही दुमत नाही आहे.
बरोबर.
आता ज्याला बायको हाकलून देते किंवा जी बायको राहत नाही, तो म्हणतो पळून गेली, ती म्हणते त्याचं दुसऱ्यावर लफडं होतं, ते जरा थोडेसे विचित्र प्रश्न असतात.
हं. मग हे प्रश्न तुम्ही मार्गी लावता का?
हो, लावायला लागतात ना, पण त्याच्यासाठी त्याला कमवणं गरजेचं आहे.
हां, हां. हं, हं.
तो जर कमवत नसेल तर दुसरं लग्न करणं त्याला कठीण जातं. तो 10-20 हजारात काही काही मुलं तर अशी घटस्फोटीत येतात की मला घरजावई व्हायचं, कमवतच नसतो, 10-15 हजार कमवतो आणि मला घरजावई व्हायचं, त्याला घरजावई म्हणून कोण स्वीकारणार आहे?
हं. घटस्फोटित मुलीसंग फ्रेशर मुलाने जर लग्न केलं तर आणि फ्रेशर मुलासोबत आपलं फ्रेशर मुलीसोबत घटस्फोटित मुलाने लग्न केलं तर कसं चित्रीकरण असन ते, कसं स्वरूप असन ते?
आता त्यातला पहिला मुद्दा सांगतो.
हं.
घटस्फोटित मुलीबरोबर फ्रेश मुलं लग्न करायला तयार होतात, कारण त्यांना गरज असते.
हं. हं.
नंतर ठीक आहे बाबा, चांगली मिळत नाही, फ्रेश नाही मिळत आहे, कधी घटस्फोट मिळाली तरी हरकत नाही, पण रखाडले हा अशी मुलं तयार होतात, फ्रेश मुलं.
हं. म्हणजे त्यांची लग्न रखडलेले अशीच मुलं तयार असतात. हां. हं.
पण मुलींना मात्र तयार होत नाही.
हो.
फ्रेश घटस्फोटित फ्रेश मुली घटस्फोटित मुलाबरोबर लग्न करायला तयार होत नाही. त्या कुठल्या होतात की ज्या मुलाकडे घटस्फोटित मुलाकडे गडगंज पैसा आहे, गडगंज प्रॉपर्टी आहे, तो 2-4 लाख रुपये महिन्याला कमवतो, अशा मुलाबरोबर ती फ्रेश मुलगी लग्न करायला तयार होती, नाही तर होत नाही.
हां. हां, हां. हं. हं. मग त्या मुलाला एखादा अपत्य असलं तर ती फ्रेश मुलगी स्वीकारते का?
स्वीकारते, पण ती त्याच्याकडे प्रॉपर्टी असेल तरच.
हां. तरच. म्हणजे ह्यो जो काय तीड आहे हा कुठंतरी एका संपत्तीच्या टोकावर येऊन थांबतोय.
आता गरजच, आता मूळ मुद्दा तोच झालाय, संपत्ती, पैसा.
हं.
प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो, कारण पैसा पैसा पैसा, तो पैशावरती जे चालले.
हं. हं.
आज माणसं माणसाला ओळखायला विसरलेत.
कमी पडलाय.
आपला सख्खा चुलत्याला पण आपण विसरतोय, कारण आपलं लग्न ठरवताना, मुलगी पाहताना, मुलगा पाहताना आपण सख्ख्या चुलत्याला सुद्धा बोलवत नाहीये.
पैशावर.
एवढी माणसं विसरलेत.
हं.
मुलीचा बाप किंवा मुलाचा बाप सख्या भावाला बोलवत नाही, कारण नातं दुरावलंय, आज पैशाशी निगडीत झाले.
मग एकंदरीत घटस्फोटीचं जे तुम्ही चित्रीकरण आता केलेलं आहे ते कुठंतरी आजची वाटचाल सकारात्मक दिसते का आपल्याला, नकारात्मक दिसते?
नाही, वाटचाल सकारात्मक आहे ना, द्वंद्व आहे, पण द्वंद्वातनं बाहेर काढायला लागतं.
हा ना, हा लागतो.
त्यांच्यावरती जास्त काम करावं लागतं, त्यांच्यावरती जास्त काउन्सिलिंग करावं लागतं. एका काउन्सिलिंगमध्ये समजत नाही, त्यांचं 5-6 महिने गेले की ते थोडेसे बदलायला सुरुवात होते. म्हणजे काउन्सिलिंगनी होतं किंवा वेळ वाया जातो म्हणून बदल होतो,
आपण जे काय फी घेता, चार्जेस घेता, घटस्फोटीत मुला मुलींच्या लग्नाचं तेवढंच आहे प्रेशर, मुला मुलींच्या लग्नाचा तेवढाच आहे.
तेवढंच आहे काम, दोन्हीकडे सारखंच आहे.
हा ना, सारखंच आहे ना, पण थोडा ओढताना होता असं घटस्फोटीत मुला मुलीचे लग्न जुळवताना.
म्हणजे त्यांना वेळ जास्त द्यावा लागतो, त्यांना खूप काउन्सिलिंग करावं लागतं, कारण ते पोळलेले असतात, भाजलेले असतात, दुखावलेले असतात. त्या दुखावलेल्या अवस्थेतनं बाहेर काढायला त्यांना जास्त वेळ लागतो.
तर हे होते आपुलकी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड, की ज्यांनी सांगितलं घटस्फोटीत मुलगा असो किंवा मुलगी असो पोळलेले असतात, भाजलेले असतात, त्यांचं जास्त काउन्सिलिंग करायला लागतं, तेव्हा ते कुठंतरी बाहेर येतात, मुख्य प्रवाहात येतात, ते एक नैराश्यातून बाहेर निघतात आणि मग त्यांचं कुठंतरी लग्न जुळवण्याची प्रक्रिया चालू होती. आणि ती प्रक्रिया जर कोण करीत असेल तर आपुलकी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर.
नमस्कार.
नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद.